आज आपण लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. हे लोणचं उपवासासाठीही चालतं. त्यासाठी मी घेतलेत अर्धा किलो लिंबू, 3 पाव साखर, 2 चमचे तेल, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात पहिले लिंबू मी लांबसर कापून घेतलेत. आपण हव्या त्या आकारात कापू शकतो. नंतर कढईत 2 चमचे तेल टाकायचे. त्यात आपण कापून घेतलेले लिंबू घालून 2 मिनिटं छान परतून घ्यायचे. हे लोणचं उपवासासाठी आपण बनवतोय. बरेच जण उपवासाला जिरं खात नाही, त्यामुळे मी जिरं नाही घातलं, पण जर तुम्ही खात असाल तर जिरं घातलं तरी चालतं. हे आता छान परतून घेतलं आहे. यात आता 1 चमचा लाल मिरची पावडर मी घालते. फक्त मिरची पावडर घालायची आहे, मीठ घालायचं नाही आहे. मीठ आणि साखर जर घातली तर लिंबाची साल शिजत नाही, त्यामुळं ते लिंबाची साल शिजल्यानंतरच मीठ आणि साखर घालायची आहे. हे लाल तिखटही छान परतून घेतलं आहे. आता हे छान शिजायला लागले. लिंबालाच पाणी सुटतं, वरतून पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. हे बघा, आता आपलं छान शिजत आलं आहे लिंबू. लिंबू शिजायला जवळपास 10 मिनिट लागतात. हे बघा, आता आपले लिंबू छान शिजलेत. आपण ते दाबून बघूया. हे बघा, लिंबाची साल छान शिजली आहे. आता त्यात आपण मीठ, चवीनुसार मीठ आणि मी 3 पाव साखर घेतली आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल किंवा कमी आवडत असेल त्यानुसार साखर कमी जास्त करू शकता, पण मी अर्धा किलो लिंबू आहे त्यामुळे 3 पाव साखर घातली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारखं हलवायचं नाही तर साखर खाली लागू शकते. हे बघा, आता साखरेचं पाणी होतं आहे हळूहळू. हा पाक जास्त शिजवायचा नसतो, थोडासा पातळच ठेवायचा असतो, कारण तो नंतर थंड झाल्यावर घट्ट होतो. हे बघा, आता आपलं छान शिजत आलंय, छान पातळ झालं आहे सगळी साखर आता. हे पण जास्त शिजवायचं नाही, 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे या प्रकारे पाक पाहिजे, पातळच पाहिजे, जो नंतर घट्ट होतो. आता आपलं लोणचं तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.